आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात नववर्षाचे स्वागत केले जाते. मुंबईसह अनेक शहरामध्ये शोभायात्राचे आयोजन करण्यात आले असून सर्वत्र सणाचा आनंद आणि जल्लोष दिसून येत आहे. विविध ठिकाणी शोभायात्रा मोठ्या थाटात निघाल्यात. तरुण तरुणींनी पारंपरिक पोशाख परिधान करून नववर्षाचे स्वागत केले. अंबरनाथमध्ये देखील सामाजिक संस्था आणि मंडळांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात गुढी उभारून मोठ्या उत्साहात नववर्षाचे स्वागत केले. या शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषेतील महिला, तरुण आणि लहान मुले सहभागी झाले होते. रस्त्यावर रंगीबेरंगी रांगोळ्यांनी आकर्षक सजावट करण्यात आली. मर्दानी खेळ, फुगड्यांचा आनंद घेत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात. त्यामुळे पहाटेपासूनच विविध ठिकाणी गाण्यांच्या मैफिली, बाईक रॅली आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी शाळेतील चिमुरड्यांनी देखील शोभायात्रेत भाग घेत मराठमोळ्या सणाचे महत्त्व जपण्याचा प्रयत्न केला. तसेच शोभायात्रेमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, पर्यावरण, पारंपरिक खेळ अशा विविध विषयांवर आधारित चित्ररथ साकारण्यात आले. यामध्ये अनेक मान्यवर आणि राजकीय व्यक्तींनीही हजेरी लावली होती. राज्यभरात गुढीपाडव्याचा जल्लोष आणि मराठी संस्कृतीच्या अभिमानाचा उत्सव साजरा करण्यासाठी लोक मोठ्या संख्येने एकत्र येत आहे. अंबरनाथमध्ये गुढीपाडव्याचा जल्लोष आणि मराठी संस्कृतीच्या अभिमानाचा उत्सव साजरा करण्यासाठी लोक मोठ्या संख्येने एकत्र येत असल्याचे दिसून आले. साठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.